समाजकार्य न्यूज युट्यूब चॅनेल ला करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉन ला क्लिक करा। थाई थाई मातला, अनसंपुदेत काळ दुष्ट बंधनातला आई थाई थाई दैत मातला अन संपुदेत काळ दुष्ट बंधनातला आता त्रिशूळ तू हातात आई घे बळकेच आज संभाळाला दे अनु अंबाबाई गोंधळाला अनु अंबाबाई गोंधळाला वासिनी तुझा गोंदळ हे आई, आई तुलसा भवनीचा गोंदळ हो आज माहुरगड वासिनी तुझा गोंदळ आई घर विहिर वासिनी तुझा कोंगळ वा बैसणुनी लागे त्यां जर कोदळ लागे चोरी भांगली राहून कोर वगैरे कोझळा लागे आई सुखाचं सागर मायाचं का झालं कोंधळा लागेल जगा प्रलया कुणी जगा आई तूच तारिले पण तेच संभळाला दे। अंबाबाई बाई ये लागले अंबाबाई अंबा ये गोंधळा भवानी तुझा ये गोंधळा लागले कारूबाई ये